सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी तुम्ही बघितलं, काल आपण आलो आपल्या गावी. रात्री उशीर झाला, अंधार झाला होता, घरात पण साफसफाई करायची होती. मी नाही केली, समीक्षानेच केली. पण नंतर मग रात्री कंटाळा आला, मग रात्री पुढचं काही शूट नाही केलं. पण मंडळी आता आपल्यासमोर मेन टार्गेट आहे, तुम्हाला आता मी दाखवतो. <laughs> घरी आलो तर खरं समीक्षा बघा लवकर उठले. वातावरण बघा कसलं एकदम सॉलिड झालं, मस्त. हाच फील पाहिजे असतो एकदम मस्त, एकदम छान आहे, प्रफुल्लित करणारं वातावरण आहे. पण प्रफुल्लित करणाऱ्या वातावरणाबरोबर <laughs> असा छान असा देखावा देखील आहे. तर आलो आपल्या गावी. सकाळ सकाळ झाले मस्त, गार भरपूर आहे मंडळी, थंडी भरपूर आहे. जसं म्हणजे ऐकलं होतं तशीच थंडी आहे इकडे. तर दाखवतो तुम्हाला समोरचं वातावरण दाखवतो. या आपली सोनपरी रिक्षा आपली बघा बाहेर उभी आहे, इथे लावली आहे. मस्त छान बघा, धुकं बघा तिच्यावर, कसं धुकं बघा. हे बघा पूर्ण <laughs> ओली झाली आहे पूर्ण. आणि हे बघा मंडळी, तिथपासनं आपण आलो. हे बघा आपल्या गेटची एंट्री बघा. असं तुम्ही म्हणाल अरे पहाड आहे, म्हणजे पहाड नाही मतलब काय आहे? खंडर. हे बघा कसे झाले बघा आपली हालत जागेची. तुम्हाला एंट्रीपासूनच दाखवतो म्हणजे हे बघा हा आपला गेट बघा. आवाज येतो बघा रानकोंबड्यांचा. हे बघा बाबा, हे गचपान झाले बघा. हे बघा पुढे जे काय दिसेल बघा, हे जंगली वनस्पती बघा. बापरे, निगडी लावल्या होत्या त्याला अक्षरशः फुलं वगैरे आलीत बघा. हे बघा जास्वंत फुलली, पण त्याच्यामध्ये बघा हे बघा दरवाजा बघा आपला, हे अंगण बघा. बघा हे बघा बाग बघा, दिसते का बागेत? तुम्ही जाऊ शकताय का? हे बघा, हे बघा काहीच दिसते का पुढे बघा, पुढं काही जाता येण्यासारखंच नाही बघा.
पूर्ण जंगल. <laughs> आलो होतो आराम करायला, पण तुम्ही परिस्थिती पाहिलीच आता. ही बाग आहे, कोण म्हणेल आपली बाग आहे. बघा आता तुम्हीच सांगा मंडळी काय करायचं. हा, this is a challenge for us. And मला आता हा प्रश्न भेडसावतोय की कशी आणि कुठून सुरुवात करायची साफसफाईला. आपल्याकडे हातात खूप मोजके दिवस आहेत बघा. आणि म्हणजे हे साफ नाही केलं तर फायदा काय? नुसतं आराम करत घरात बसणं आणि बाहेर हे असंच ठेवणं, या झाडांना तरी जीव लागेल का? हा बघा, हे असं वातावरण आहे सगळं. समीक्षा पाणी भरायला उठली. पाणी येतं ना सकाळी सकाळी, बोरिंगचं पाणी आता लगेच पिऊ नाही शकत आपण, म्हणजे पियाला हरकत नाही. हे बघा समीक्षाची गाणी चालू झालीत, चला कॉपीराईट्स येतील आपल्याला. हे असं सगळं आहे. चला असो, हा गाव आहे म्हटल्यानंतर जंगल वाढणारच, ते निसर्गाच्या नियमाप्रमाणे वाढतंच. चला, पण आपल्याला टार्गेट आहे साफसफाईचं. फिरता फिरता आपण आलो खरं इथे पण हे बघा, फिरता फिरता समीक्षाला काय दिसलं बघा इथे.
किचनच्या खिडकीला.
हे बघा, हात काढ का,
थांबा एक मिनिट.
हे बघा, आपण हे पाठी मंडप केलेला आणि हे बघा सापाची कात आहे ही. बघा किचनच्या पाठच्या खिडकीवरच आहे. आणि वेटोळे घालून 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 ही.
अरे एक मिनिट, का ते फक्त दुसरं काय नाहीये, एवढं कशाला घाबरता तुम्ही?
थांब ना, त्याने कात सोडली होती सापाने. बघा
का ते
हे बघा खाली लटकते बघा केवढी.
तोंड बघा, दाखवा
तोंड बघा.
केवढी सापाची कात आहे.
तो काय राहिलाय? तो गेला असेल सोडून, तो त्याच्या जीवाशी जपणारा असू द्या, तो आपला मित्र आहे.
असणार इथे. हे बघा पाठच्या साईडला केवढं जंगल. आणि बघा रिस्क, गावी हीच रिस्क असते, भीती असते. आता कुठल्या जातीचं आहे काय माहिती, एवढी आहे ती बाबा.
लटकली कशी बघा ना. फोटो काढा.
मंडळी,
दोन दोन सापाच्या दोन कात्या.
दोन सापांच्या काती काढल्या आता तिने. बाबा आम्हाला तर भीतीच वाटते बाबा.
काय द्यायचंय शेवटी, ते पण देवाचेच रूप आहे आणि आपण पण देवाचेच रूप आहे. ते जनावर आहे, आपण माणूस आहे, त्याला घाबरायचं नाही.
चला प्रवचन चालू झालं काकींचं. तनु शेठ उठलेले आहेत.
तनु स्वेटर दे ना बाजूला. हे बघ, हे बघ, हे बघ, तनु दोन तोंड आहे, एक आणि दोन. बघितलं का?
ए गाबा मला घाबरवतेस.
गुमनाम है कोई, बदनाम है
कोई. त्याला आली असू. तनू रिक्षात ना आधी असाच बसू नको बस, पण काय ती
स्वेटर घे, स्वेटर घे आणि घरात जा, नको खेळू इथं. तनु छाव काय कुठे गेलं तनु? कुठे टाकू? तिकडे पलीकडे टाकू.
रोडच्या तिकडे नेऊन टाक.
साहेब कुठे गेला?
मंडळी आज सकाळपासून बघा आम्ही कामाला लागलो होतो आणि आता बघा थोडंसं थोडंसं आपण क्लिअर केलंय, जसं जमेल तसं आपल्याला. जसं जसं काल इथे तर तुम्ही बघितलं असेल सकाळी. आजच्या दिवसात आपण हे सगळं जेवढं जमेल तेवढं केलंय, जेवढं जमेल तेवढं आपण करतोय. आता दोघंच असल्यामुळे वा इथपर्यंत आपण आलो. हे जे सगळं ते गच्च भरलं होतं ते एवढं सगळं क्लिअर केलेलं आहे. गवत काढत तेवढं जाळत.
हे इथपर्यंत आलोय आपण. हा, जे इथपर्यंत होतं पूर्ण गच्च. तुरी मंडळी काय तुरी आल्या थंडीमुळे का काय, पण त्याला फुलं तशी आली येत आहेत. अजून काय त्याला शेंगा वगैरे काहीच आलेले नाहीत. तुरी झाल्यात मस्त उंच. तिकडे बघितलं तुम्ही फुलंच बघा सगळीकडे. हा आपला लिंबू पण बघा सगळा पार हे झाला होता. अजून मी तिकडे गेलो नाही. तेव्हा हा लिंबू तो पण पार गवताने वेढला होता सगळा. नारळ, हे नारळ पूर्ण रिकामे करायचे आहेत सगळे. काजूला बहर आल्या मंडळी. तो आता हा हळद बघा सुकली आहे. त्या हळदीला पण आता बेनायचं आहे आपल्याला. आधी झाडं रिकामी करून घेतो बाबा. हाय. एवढं मागे करून गेलो होतो पण काय परत सगळं आता हे बघा, आता ते आता इकडे गच्च दिसतंय. हे आता रिकामं करायचं आहे सगळं, काजू बिजू सगळं. हे बघा इकडनं समीक्षा आणि तुरी. हे आता फिरण्यासारखे केलं, निदान फिरू शकतो. ह्या काजूला नाही अजून मोहर आलेला. हा आंबा तर पूर्ण वेढलेलाच होता. हा हे बघा असं सगळं आता तिकडे गच्च झाले. थोडं थोडं आता काढायला पाहिजे हळूहळू हळूहळू. हळद बघा सुकली, आता सुकतेच म्हणा या सीझनला. तिला पाणी असतं तर अजून हिरवी राहिली असती. असो काय हरकत नाही. ह्या काजूला थोडासाच मोहर आलाय. आता तिकडचे काजून बघितले नाही मी जाऊन, समीक्षा गेली होती. हे बघा आता अजून आपल्या मुंबईची तूर काढून झाली आणि अजून एक हिला इकडे फुलं नाही आली, काय आली आणि गळून गेली काय ते पण नाही माहिती. पण आले असेल शेंगा तरी कुठेतरी कुठे धरल्या असत्या, आणि शेंगाच नाही धरल्या. हे बघा, हे बघा ही सगळी फुलं बघा, पिवळे सफेद सफेद जंगली फुलं. हे आता काढत, आता हे हिरवं गवत सुकायला लय वेळ लागेल. जायला तर दुपारचंच, सकाळचंही जाता येणार नाही, संध्याकाळचं ते दव पडतं त्यामुळे जाणार नाही.
काय सगळं किती आपण काढलं तरी बापरे, गवत काढण्यातच आमचं हे जाते दिवस, म्हणजे आलं की 90% वेळ तर गवत काढण्यातच जातो आमचा. हा बघा लिंबू आपण जो पूर्ण तोडला होता तोच लिंबू पूर्ण फुटला. चला, त्याला जगायचं होतं, तो जगला. आणि जो आपण लाडाने आणला तो नाही, चालायचंच. असं सगळं आहे. अजून घराची बॅक साईड पूर्ण करायची आहे, रिकामी करायची आहे. बॅक साईडला गवत नाही जास्त, हिरवं हिरवं हिरवटच आहे जास्त झाडपाला. तेव्हा कसं भुसभुशीत जळून गेलं सगळं. सूर्य मावळला. आपल्याला आंब्याला काय मोहर नाही बाबा, अजून तरी नाही. एवढं लगडलंच आहे सगळं, तर कसं काय झाडांना जीव कसा पकडेल. हे अजून नारळ रिकामे करायचे आहेत, सगळं काम भरपूर आहे मंडळी, आणि दिवस कमी आहेत आपल्याकडे. तिकडे थोडंसं गवत झालं, पण अंगण आपण स्वच्छ केलं. अंगणात प्लास्टिक होतं म्हणा, तर निदान चालू तरी शकतो खाली बाबा, निदान इथवर तरी येऊ शकतो. रिक्षा आपली बाहेर उभी आहे. आता हे विजेल थोड्या वेळाने. घराची ह्या साईडची पण थोडीशी रिकामी केली आहे थोडंसं. हा, ए लाईटी लावा ना बाहेरच्या. ए ए लाईटी लावा. तनू लाईट लाव ना, लाईट लाईट.
लाईटी लावा. ए बाबा, अरे तू नीट बस ना. अरे ग. अरे
जायला. गप दक्षू, किती वजन?
ए, तू खांद्या बघतोय ना कुठं खांद्या. वा. ते बघ, ते बघ माझे बाबू काय काऊ पाहिजे बाबूला. आई कुठे गेली तुझी? कुठे गेली याची मम्मी? येणाला चोन्या येणार येणार, याची मम्मी येणार ले. ये.
आहे ह्याला पण हे करा.
काय बोलते माझी गट्टूला काय पाहिजे? काऊ देणाला देणार देणाला देणार माझ्या बाबूला काऊ. यो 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 यो. आई गेली कामाला. यो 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 यो. चाकी जागे.